नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी तुम्हाला बोलायला शिकायचं असेल तर फक्त पुस्तकं वाचून आणि फक्त ग्रामरच्या आयडिया शिकून इंग्रजी बोलता येत नाही, त्याच्यासाठी सराव करावा लागतो. विशेषतः इंग्रजी जेव्हा कॉन्व्हर्सेशन्स असतं त्यावेळी फक्त उत्तरं देणं पुरेसं नसतं, तर समोरच्याला तुम्हाला प्रश्नसुद्धा विचारता आला पाहिजे. सो बऱ्याच जणांना प्रश्न विचारताच येत नाही. सो आज आपण या व्हिडिओजमधून प्रश्न कसे विचारायचे हे शिकणार आहोत. फक्त शिकणार नाही आहोत, तर आपण बोलायला शिकणार आहोत. सो माझ्यासोबत तुम्हीसुद्धा ते प्रश्न विचारणार आहात. फक्त लेक्चर ऐकू नका, कारण हा स्पोकन कोर्स आहे, तर मग त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः बोललं पाहिजे, तुम्ही तो कॉन्फिडंट घेतला पाहिजे. सो तयार आहात का? ओके. आता जर मी तुम्हाला सांगितलं, मी इकडे जे शब्द लिहिलेत हे एवढ्या शब्दाने तुम्ही जगातला कुठलाही प्रश्न विचारू शकता, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. बट वेट, प्रश्न विचारण्याची एक साधी सरळ सोपी पद्धत असते. एक लक्षात घ्या, are you, were you, do you, did you, have you, had you, will you, can you, should you, must you, may you, would you, could you, बरंच काही इथे असू शकतं. मी काहीच मॉडेल्स घेतलेत, पण मेनली जेव्हा तुम्ही प्रश्न विचारताना तुमचा सगळा फोकस असायला पाहिजे do you आणि did you. आता तुम्ही म्हणणार, सर तुम्ही यूज का घेतलं आहे? कारण जनरली नव्वद टक्के प्रश्न हे समोरच्याला असतात, बरोबर? जसं मी तुम्हाला तसं म्हटलं, तू काय खाल्लंस, तर एक तुमच्या लक्षात आलं असेल तुम्ही काय खाल्लंस म्हणजे तुम्ही भूतकाळातला प्रश्न विचारताय. भूतकाळ म्हणजे डीड, लक्षात घ्या. सो सिम्पली तुमच्या डोक्यामध्ये did you आलं पाहिजे. मग आता प्रश्नार्थक शब्द काय आहे? What. वॉटच्या पुढे तुम्हाला फक्त did you म्हणायचं आहे. येस. आणि जी क्रिया त्याने काय केली हे सांगितलं ती क्रिया म्हणायची. I hope तुमचा प्रश्न तयार झाला असेल. Very good. What did you eat? Simply. So जेव्हा कोणाला समोरच्याला भूतकाळामधलं वाक्य तुम्हाला म्हणायचं असेल, सिम्पली तुम्हाला म्हणायचं असेल तू रिमोट कुठे ठेवलास, so where did you, yes, keep the remote. लक्षात आलं का? कारण क्रिया कोणती, कीप, ठेवण्याची तुम्हाला विचारायची, और तुम्ही पुट शब्द वापरू शकता. Okay, where did you put the remote, simply. समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल की तू मला का हसलास, why did you laugh on me. So simply त्याची क्रिया तुम्हाला सांगायची आहे, लाफ. तू इथे का बसलास, why did you sit here. Tu job का सोडलास, why did you leave the job. आता हे झालं भूतकाळातलं. आता तुम्ही याच्यातला कुठलाही प्रश्न जेव्हा विचारता त्यावेळी वाक्याचा जर तुम्ही काळ ओळखायला शिकला तर तुम्हाला याच्यातली राईट जोडी यूज करता येते. जसं की आता तुम्हाला असं म्हणायचं आहे, तू इथे का बसलेला आहेस, म्हणजे क्रिया चालू आहे, आणि जेव्हा क्रिया चालू असते ना तुम्हाला आर you किंवा वेअर you वाली कन्सेप्ट यूज करायची आहे.
Like why are you आणि मग क्रिया आहे ना, तिला I N G लावायचं. Why are you sitting here? Very good. तू टाळ्या का वाजवत आहेस? Why are you clapping? Simple. तू का रडत होतास? मी आता फक्त क्रिया चालूच ठेवली, फक्त भूतकाळात म्हटली. सो तुम्हाला काय म्हणायचं? व्हाय वेअर you, तू का रडत होतास? Why were you crying? Simply. तू कुठे जात आहेस? कुठे? Where are you going? तू काय वाचत आहेस? What are you reading? तुम्ही हवं तर ते वाक्य खूप मोठं करू शकता. What are you reading in book, in newspaper? Simply. लक्षात आलं का? तू तिला का चिडवत आहेस? Why are you teasing her? So simply तुम्हाला आर यू किंवा वेअर you generally वापराल तेव्हा तुम्हाला I N जीमध्ये म्हणायचं आहे. याचा अर्थ असा नाही की आर यू किंवा वेअर यूने फक्त I N जीच बोलता येतं. पॅसिवाईजच्या पण वाक्यरचना असू शकतात, बट तो आत्ता सध्या आपला विषय नाही आहे. So are you, were you जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये येईल तुम्ही I N जीवाला सेन्स लक्षात ठेवा. आणि जेव्हा तुम्ही लची भाषा वापरताय तुम्ही did you नेहमी लक्षात ठेवा. आत्ता तुम्हाला तोच्या भाषेत काहीतरी प्रश्न विचारायचा आहे. लक्षात आलं का? जसं की तू कुठे शाळेत जातोस, बरोबर? सो कुठे म्हणजे वेअर. आता जातो म्हणजे प्रेझेंटवाला प्रश्न असेल तर तुम्हाला do you लक्षात ठेवायचा आहे. So where do you go to school? तू किती वाजता शाळेत जातोस म्हणजे केव्हा जातोस. किती वाजता म्हणजे केव्हा, केव्हा म्हणजे वेन. आणि जातो ची भाषा आहे म्हणजे तोची भाषा तुम्हाला do you लक्षात ठेवायचं आहे. Very good. When do you go to school? लक्षात आलं का? तू मोबाईल का वापरतोस? Why do you use mobile? Tu jeans का घालतोस? Why do you wear jeans? तू इंग्रजी का बोलतोस? Why do you speak English? So समोरच्याला तुम्ही इझिली do you फक्त म्हणून कुठलाही प्रश्न विचारू शकता. लक्षात आलं का? इमॅजिन करा तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल, तू का खातोस, तू तिथे का जातोस, तू त्याच्याबरोबर का राहतोस. सिम्पली why do you. सगळीकडे तुम्हाला डू यूच वापरायचं आहे तोच्या भाषेमध्ये जर तुम्ही समोरच्याला प्रश्न विचारताय. So why do you stay with him?
सो सिम्पली एकच कन्सेप्ट आहे ज्या कन्सेप्टला आपण बोलताना फॉलो करत असतो, फक्त तुम्हाला ते समजणं गरजेचं आहे. आता have you किंवा हॅड you कशासाठी वापरायचं? सो जेव्हा एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे हा सेन्स तुम्हाला समोरच्याला विचारायचा असेल, म्हणजे कसं, समजा तू काय खाल्लेला आहेस, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे, अशा वेळी तुम्ही did you म्हणण्यापेक्षा have you म्हणा. What have you eaten. लक्षात आलं का? समजा तुम्हाला म्हणायचं असेल की तू ईमेल केव्हा पाठवलेला आहेस, When have you sent an email. तुम्ही did यूमध्ये सुद्धा म्हणू शकता, okay, when did you send. पण जेव्हा तुम्हाला क्रिया पूर्ण झाल्याचा सेन्स द्यायचा आहे ती प्रेझेंटमधली, तुम्ही have you किंवा भूतकाळातला सेन्स द्यायचा असेल हॅड you वापरू शकता. लक्षात आलं का? म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं म्हणायचं असेल की तू घर का विकला होतास, so why had you sold your house. लक्षात आलं का? सो इथे तुम्ही did यूने पण ते सेन्स देऊ शकता, पण डीडने नॉर्मल भूतकाळ होईल. सो सिम्पली तुम्हाला हळूहळू लक्षात येतं की प्रश्न कसे विचारले जातात. आता हे सगळे मोडल्स आहेत, लक्षात घ्या. मोडल्स म्हणजे हे सगळे टेन्सेसमध्ये यूज होतात. तर हे मोडल्स मोडल्स म्हणजे त्या वाक्याला ह्या प्रश्नामध्ये एखादा भाव असतो. जसं की समोरच्याला तुम्हाला असं विचारायचं आहे की तू किती केळी खाऊ शकतोस. ओके, आता शकतोवाला सेन्स द्यायचा आहे, मला कळलं पाहिजे can you. So आता कितीला काय म्हणतात, how many. How many bananas can you eat. लक्षात आलं का? फॉर एक्झाम्पल तुम्हाला दुसरं म्हणायचं असेल, मी त्यांच्यासोबत का खेळू. खेळू म्हणजे शूड. आता तुम्ही म्हणा सर याचा अर्थ कसा समजून घ्यायचा, तर तुम्हाला प्रश्न विचारताना स्वतःला समजलं पाहिजे मी त्यांच्यासोबत का खेळू म्हणजे का खेळलं पाहिजे. सो why should I, इथे should you नाही होणार कारण इथे तुमच्या वाक्यात मी आलाय. So why should I play with them. Simply. तू केव्हा येशील, वेन, येशील म्हणजे future, will you come. I hope तुम्हाला कन्सेप्ट समजले असेल आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत वाक्य बनवत असाल. आत्ता मी काही वाक्य बोलतो आहे, सो तुम्हाला हे लक्षात आलं आहे, सो माझ्यासोबत तुम्ही ट्रान्सलेट करणार का पटापट? Very good. समजा तुम्हाला असं म्हणायचं आहे की तू माझ्या मोबाईलला हात का लावलास. Your time start now. Yes, very good. का, व्हाय, त्याची भाषा आहे did you, why did you, आणि त्याने कुठली क्रिया केली, touch. So why did you touch my mobile. Very good. लक्षात आलं का? तू मुंबईला केव्हा जाशील, When, आता तुम्हालाही कळलं पाहिजे की हे फ्युचर आहे. फ्युचर म्हणजे will you. When will you go to Mumbai? Very good. समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल, तू हा क्यूब कसा सोडवलास? कसा? हाऊ. आणि तुम्हाला काय वाटतं याच्यातलं काय घ्यायचं? Very good, did you. How did you, आणि त्यांनी कुठली क्रिया केलेली आहे? सोडवण्याची. Solve. How did you solve this cube? Very nice. So simply तुम्ही कुठलाही प्रश्न विचारू शकता, कुठलाही. ओके, तू विहिरीत कसा पोहतोस? How do you swim in the well? How do you. लक्षात आलं का? तू तुझ्या मामासोबत का राहतोस? Why do you stay with your mama? Simply. So फक्त तुम्हाला भाषा समजून घ्यायची आहे आणि ह्याच्यातली कुठलीही जोडी वापरून जी त्या वाक्यासाठी सुटेबल असेल तिथे तुम्ही प्रश्न विचारू शकता. आता मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी मनापासून प्रयत्न केला आहे, तुम्ही वाक्यसुद्धा आता बनवायला शिकलाय, पण फक्त लेक्चर ऐकू नका, तर आपल्याला काय कळलं ना ते कॉमेंट बॉक्समधून सुद्धा दिसलं पाहिजे. तर आत्ता इमॅजिन करा तुम्हाला मला एखादा प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही मला तो काय विचारणार? आणि हो, मी त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देणार आहे. माझ्या पर्सनल गोष्टीबद्दल तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि तुम्हाला मी त्याचं उत्तर देणार आहे. म्हणजे तुम्ही कुठलाही प्रश्न मला विचारलात, मी तुम्हाला कॉमेंट्समधून उत्तर देणार आहे इंग्लिशमधून. सो तुम्ही मला इंग्लिशमधून प्रश्न विचारणार आहात या कन्सेप्टचा वापर करून आणि मी तुम्हाला आन्सरसुद्धा इंग्लिशमधून देणार आहे. धन्यवाद.